नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिली अपडेट. आगामी खरीप हंगामात महाबीजने बीज उत्पादन कार्यक्रम आरक्षण योजना राबवण्याचे जाहीर केले असून शेतकऱ्यांनी सहभागी होण्याचे आवाहन केले आहे. बीज उत्पादन कार्यक्रम आरक्षण योजना 10 ते 30 एप्रिल या कालावधीत राबवण्यात येणार आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. वादळी वाऱ्यामुळे अर्धापूर तालुक्यातील अनेक गावात शेतकऱ्यांच्या केळी पिकांचे व उन्हाळी ज्वारी, ऊस, हळद, आंबे, भाजीपाला यासह अनेक शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. नुकसानीचे पंचनामे करून पीक विमा तात्काळ मंजूर करावा अशी मागणी शेतकरी वर्गांमधून होत आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. PM मोदींनी नर्मदापूरमध्ये अनेक मोठ्या घोषणा केल्या आहे. ज्याची नावे सरकारी योजनेमध्ये वगळली आहेत त्याचीही नावे जोडली जातील असे PM किसान योजनेसंबंधी पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले. 3 कोटी कायमस्वरूपी घरे देणार. नर्मदापूरमधील किसान सन्मान निधीकडून 400 कोटी रुपये मिळाले आहे. PM सन्मान निधी आगामी काळातही सुरू राहणार आहे. 2000 कोटी रुपये इथल्या शेतकऱ्यांना जाणार आहेत. ही योजना शेतकऱ्यांसाठी बंद होणार नाही. शेतकरी नेहमीच आम्ही सरकारच्या पाठीशी उभे राहतील असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. यवतमाळ जिल्ह्यात 414 सोसायटी आहेत. त्यातील 100 सोसायट्याकडे 2 कोटीपेक्षा जास्त अनिष्ट तफावत आहे. या संस्थेमार्फत पीक कर्जाचे वाटप न करता थेट बँकेतून शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटप केले जाणार आहे. तसा निर्णय संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. पश्चिम विदर्भातील तीनही जिल्ह्यात गेल्या 4 दिवसात भाग बदलून पाऊस पडतो. बुलढाणा जिल्ह्यात मातोळा, मेहकर, वाशिम जिल्ह्यात मालेगाव तालुक्यात वादळासह जोरदार पाऊस बरसला. त्यामुळे पिके भुईसपाट झाली. 3 जिल्ह्यात 20,000 हेक्टर पिकांचे नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यावर मोठे आर्थिक संकट या ठिकाणी कोसळलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. शासनाकडून दुष्काळी आर्थिक मदत मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना बँक खात्याशी KYC करणं अनिवार्य आहे. परंतु सर्व्हर डाऊन असल्यामुळे गेल्या 10 दिवसापासून तालुक्यात म्हणजे पुणे जिल्ह्यात KYC link प्रणाली बंद आहे. परिणामी बँक खात्यात दुष्काळ निधी जमा होत नसल्याने शेतकरी या ठिकाणी त्रस्त झाला आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनेलला शेअर व सबस्क्राईब करा.